या चॅनलच्या माध्यमातून akole तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला, माझ्या बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. आज मी आणि आमच्या पार्टीच्या वतीने या ठिकाणी बोलतो आहोत. आमची काही भूमिका आहे ती सुद्धा या निमित्तानं आम्ही या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. सर्वप्रथम 19 तारखेला या बाजार तळावर स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब यांच्या 61व्या जयंतीच्या निमित्तानं एक विशाल अशा प्रकारची जनसभा आम्ही करतो आहोत. याच जनसभेला या देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय शरद पवार साहेब ते खुद्द या सभेला येत आहेत. यामध्ये अमितजी भांगरे असतील, भांगरे परिवारातील सुनीताताई भांगरे असतील, यांनी स्वतः मुंबईला जाऊन या सभेचं निमंत्रण दिलं आणि साहेबांनी ते स्वीकारलं. आणि जेव्हापासून साहेब या तालुक्यामध्ये येत आहेत अशी चर्चा तालुक्यामध्ये व्हायला लागली आणि पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या विभागवार बैठका सुरू झाल्या. त्या बैठका घेत असताना लोकांनी आतापर्यंतच्या akole तालुक्याच्या राजकीय इतिहासात कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना लोक बोलवावे लागतात, परंतु ह्या वेळेला akole तालुक्यातल्या सर्व विभागातील सामान्य फाटक्या तुटक्या कार्यकर्त्यांनी, गाव पातळीवरील सर्व लोकांनी आम्हाला बोलवलं की तुमचं या सभेसाठीचं नियोजन काय आहे आम्हाला सांगा, आम्हाला यायचंय, कसं ते नियोजन आहे, काय कार्यक्रम आहे. अशा प्रकारची जेव्हा आम्ही या सभेची बांधणी करतो आहोत, अशाच कालखंडामध्ये akole तालुक्यामध्ये काही अफवा सुरू झाल्या आणि त्या अफवा ह्या होत्या की akole तालुक्यामध्ये शरद पवार साहेब येणारच नाहीत, ते या सभेला येऊ शकत नाहीत, असा जाणीवपूर्वक या सभेमध्ये काहीतरी विध्वंस घालण्याच्या दृष्टीनं, चुकीचा संदेश लोकांना देण्याच्या दृष्टीनं तालुक्यातल्या काही राजकीय जाळाऊ प्रवृत्तीच्या शक्तींचा त्या ठिकाणी सुळसुळाट झाला. हे असं असताना आजही काही मीडियावर बातम्या झळकल्यात. त्या बातम्या पाहिल्यानंतर मला त्याचं काही आश्चर्य वाटलं नाही, कारण हे फक्त त्यांनी स्वतःला केलेलं ते मनोरंजन आहे. लोकांचा एक दिवस फक्त तो चवीनं चाखण्यासाठीचा तो विषय बनेल, परंतु याची अधिकृत अशी पद्धत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जेव्हा फूट पडली त्यावेळेला पवार साहेब एकटे होते आणि फाटके तुटके कार्यकर्ते सगळे होते. आणि अशाच कालखंडामध्ये सगळ्या महाराष्ट्रात ज्या वेळेला ही परिस्थिती अभूतपूर्व तयार झाली त्यावेळेला जसं महाराष्ट्रात या वेगवेगळ्या तालुक्यातील फाटक्या तुटक्या लोकांनी पवारांना समर्थन दिलं, साहेब घाबरू नका, किती लोक गेले तरी आम्ही तुमच्या बरोबर राहू, हा लोकांनी विश्वास दिला. असाच विश्वास अमितजी भांगरेंनी akole तालुक्यामध्ये दिला. कोणताही प्रलोभन, कोणतीही लालसा, कोणत्याही प्रकारच्या सत्तेच्या तुकड्याला भीक न घालता ठामपणानं भूमिका घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पवारांचा विचार, पवारांचा भूमिका, त्याच्यावर आमचा विश्वास आहे. आम्ही पवारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सत्तेबरोबर जाणार नाहीत. किती जरी विद्रोह झाले तर त्याच्याबरोबर जाणार नाहीत. आमची भूमिका स्पष्ट आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची आणि अमित भांगरे आमचे नेते आहेत. एक भूमिका आमची स्टँड निश्चित झालेला आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार साहेबांच्या तत्वाला आणि विचाराला मानणारी माणसं आहोत. अशा आयऱ्या गायऱ्या कोणावर विश्वास ठेवणारे नाहीत. म्हणून पवार साहेबांबरोबर आम्ही आजही भेटलो. या ठिकाणी बसलेले सगळे कार्यकर्ते होते. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकमुखानं पवार साहेबांची भूमिका घेतली की पवार साहेब, अशा प्रकारचं विष आमच्या तालुक्यामध्ये पांगवलं जात आहे, पवार साहेबांची सभा होणार नाही. काही लोकांनी गाठीभेटी घेतल्यात, काहींच्या टेलिव्हिजनवर टीव्हीवर काही बातम्या झळकल्यात. याचा अर्थ काय? पवार साहेबांनी स्पष्टपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणे, अमित आणि तुम्ही सर्व कार्यकर्ते जे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत तुम्ही कामाला लागा. 19 तारखेला मी बाजार तळावर येतोय, अकोल्यामध्ये येतोय. akole तालुक्याचं पवार साहेब हे श्रद्धास्थान आहे आणि श्रद्धास्थान असल्याची जाणीव खुद्द पवार साहेबांना सुद्धा आहे. ज्या ज्या वेळेला या तालुक्यामध्ये अशा प्रकारची भूमिका आली, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, या सगळ्यांनी पवार साहेबांना साथ देण्याचं काम केलं. काल परवा लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा पवार साहेबांचा जो विचार होता, गरीब आणि फाटक्या माणसांचा जो विचार होता तो लोकांनी मान्य केला. अर्थात पवार साहेबांचा विचार मान्य केला आणि लोकांनी भाऊसाहेब वाकचौरेंच्या निमित्तानं तुम्ही पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीत विचाराबरोबर लोकांनी श्रद्धा आणि विश्वास ठेवला आणि 55,000 मतांचं लीड दिलं. तीच परिस्थिती 19ला सुद्धा पाहिली. परंतु akole तालुक्यामध्ये पवार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय, कोणत्याही परिस्थितीमध्ये गद्दारांना राष्ट्रवादीमध्ये स्थान नाही. ही अतिशय आक्रमक भूमिका आणि स्पष्ट भूमिका पवार साहेबांची आहे. त्यामुळे akole तालुक्याचा आमदार कोण होईल, akole तालुक्याचं विधानसभेचं तिकीट कोणाला असेल, उद्या कोण ठरविल कोण आम्हाला माहित नाही, परंतु भांगरे हेच akole तालुक्याच्या विधानसभेचे उमेदवार असतील हे आम्ही ठामपणानं सांगतोय, कारण हा पवार साहेबांचा आदेश पण आहे. कारण पवार साहेबांनी जाहीरपणे सांगितलं की भांगरे परिवारानं, विशेषतः अमित भांगरे, सुनीताताई भांगरे या सगळ्यांनी ज्या वेळेला पक्षाची पडझड चालू होती अशा कठीण काळामध्ये akole तालुक्यामध्ये गावागावात फाटके तुटके लोक एकत्र करून पक्ष बांधण्याचं प्रामाणिक काम कोणी केलं असेल तर त्यांनी केलं. संविधान रॅली अमित भांगरेंच्या नेतृत्वाखाली, सुरेशजी गडाख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण तालुक्याभर नेली. एक विचार होता, एक भूमिका होती. देशामध्ये एका बाजूला अशा प्रकारची अभूतपूर्व भीतीदायक परिस्थिती होती लोकसभा निवडणुकीच्या अगोदर. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यावेळेला अमित भांगरेंनी भूमिका घेतली, आपल्याला संविधान बचाव रॅली काढायची. त्या रॅलीच्या निमित्त संपूर्ण तालुक्यात 170 ते 80 गावांमध्ये आम्ही रॅली घेऊन गेलो. आमची भूमिका मांडली, पवारांचा विचार त्या ठिकाणी ठेवला, राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचा विचार त्या ठिकाणी ठेवला आणि लोकांनी भरभरून साथ दिली. हे तुम्ही सगळ्या तालुक्यानं डोळ्यानं पाहिले. परंतु नांगरणी एकाने करायची, शेतामध्ये राबायचं एकानी आणि आयतं पाबार धरायला दुसऱ्याने यायचं, हे या तालुक्याला मान्य नाही. या तालुक्यातली जनता शहाणी आणि सजग आहे. तालुक्यातल्या जनतेला राजकीय प्रगल्भता आहे, राजकीय समज आहे, त्यामुळे तालुक्यातली जनता कधी बाजूला जाणार नाही. हेही पवार साहेबांनी सांगितलं की तिकीट तिकीट म्हणजे जनता, जनतेचा कौल, जनतेचा विश्वास, जनतेचा भूमिका ही आज पवार साहेबांबरोबर आहे. आणि म्हणून पवार साहेबांना याची जाणीव आहे. पवार साहेबांनी स्टँड पूर्णपणे क्लिअर केलेला आहे की अमितजी तुम्ही कामाला लागा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, हर भावात कोणत्याही प्रकारचा मनात गैरसमज आणू नका. तालुक्यामध्ये काही उलथापलथी जरी झाल्या तर त्या केवळ अफवा आहे, हे पुन्हा एकदा मी स्पष्टपणानं सांगतो. खुद्द मी, गडाख साहेब, खांडगे सर या ठिकाणी आहेत, सगळे लोक आम्ही स्वतः पवार साहेबांबरोबर बोललोय. मी स्वतः 4 मिनिटं पवार साहेबांबरोबर बोललोय. पवार साहेबांबरोबर वैचारिक चर्चा झाली, त्या विचाराबरोबर पवार साहेबांना ती आवडली. आम्ही या तालुक्यातल्या जनतेचा प्रश्नांची भूमिका मांडली, या तालुक्यातल्या राजकीय परिस्थितीवरची परिस्थिती मांडली. पवार साहेब म्हटले फाटक्या तुटक्या लोकांना एकत्र घेऊन बांधणी करा. साहेब म्हटलं आम्ही बांधणी केली, तळागाळातले लोक एकत्रित केलेत आणि एक मोठा जनाधार निर्माण केलाय तो तुमच्या विचारावर, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून. म्हणून आत्ता उद्या जे काही बाजार तळावर जी सभा घेतोय, हीच सभा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घ्यायला सुरुवात केली किंवा ती होत आहे, अशाच वेळेला तालुक्यातल्या काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना त्यांच्या पायाखालची वारू सरकली, त्यांना कळून चुकलंय की या तालुक्यामध्ये जनतेच्या दरबारात आपण नापास आहोत. त्याच्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, मेहनत घ्यावी लागती. ज्या दिवशी 2019ची निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्याच्या नंतर स्वर्गीय अशोकराव भांगरे असू द्यात, ते आज आपल्यामध्ये नाहीत, त्यांची जयंती आपण करतो आहोत, परंतु त्यांच्या गेल्याच्या नंतर सुनीताताईंनी सुद्धा कमरेला पदर खोसला, अमित भांगरेंनी सुद्धा घरदार सोडलं, गाव टू गाव, वाडी टू वाडी लोकांच्या मध्ये जायला सुरुवात केली, पक्ष सावरला, लोकांमध्ये भांगऱ्यांच्या त्याग आणि संघर्ष हा नवा नाही, लोकांचं नेतृत्व केलं. म्हणून माझी संपूर्ण akole तालुक्यातील मायबाप जनतेला विनंती आहे, अशा प्रकारच्या जे काही विषारी विचाराचे या तालुक्यामधल्या राजकीय शक्ती आहेत यांच्यापासून सावध राहा. ह्या सगळ्या ज्या बातम्या आता येत आहेत, जी तुमच्या कानावर बातमी आलेली आहे, जे तुम्हाला आता ऐकायला मिळतंय, हे दादांत खोटं आहे, याचा सुतराम संबंध नाही. हे खुद्द पवार साहेबांनी क्लिअर केलेलं आहे, त्याचा I witness मी आहे, ही सगळी लोक आहेत, आम्ही समोर चर्चा केलेली आहे. आज आम्ही त्यांच्याबरोबर बोललेलो आहे आणि कार्यक्रमाचं पण निमंत्रण दिलं आणि कार्यक्रमाला निमंत्रणाला जाताना सुद्धा ही सगळी आमची फाटकी तुटकी आमची जी कार्यकर्ते आहेत, हे मावळे आहेत, यांना आम्ही घेऊन गेलो. त्यामुळे तालुक्यामध्ये कोणाचा आम्ही द्वेष करत नाही, कोणाचा अनादर करत नाही, आमच्या गरिमा आहे, विचार आहे. परंतु एक गोष्ट सांगतो, परंतु अशा पद्धतीचं विष, अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या पसरवण्याचं तात्काळ थांबवावं, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही. आम्ही कष्ट केलंय, या पार्टीला उभं केलंय आणि जो कष्ट करीन, जो राबन, तोच त्याची फळं चाखल. म्हणून आत्ता या अशा पद्धतीच्या ज्या काही प्रवृत्ती आणि चुकीचा विचार आणि विष पांगवण्याचं काम करते त्यांनी असं इथून पुढे करू नये.
अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं चुकीचं सहन करणार नाही. त्यामुळं उद्याला जी काही सभा होत आहे त्यासाठी माझं संपूर्ण मायबाप माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी या आणि पवार साहेबांचे हात बळकट करा. पर्यायानं उद्या देशामध्ये, उद्या राज्यामध्ये तुमच्या आमच्या हक्कासाठी, तुमच्या प्रश्नासाठी, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या दुधाच्या प्रश्नासाठी, गोरगरिबांच्या प्रश्नासाठी जी काही परिस्थिती भयानक सध्या विदारक बनलेली शेती क्षेत्राची, याच्यावर मात करायची असेल तर पवार साहेबांचा विचार हाच परत तिथे येतो, हाच विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्याच्यासाठी ही विराट सभा ही केवळ जयंती जरी साहेबांची असली पण तो एक साहेबांचा विचार त्या ठिकाणी आपल्याला ऐकायचा आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.